लोकसभेच्या निवडणुकीनंतर थोडंसं आम्ही आत्मचिंतन केलं आणि पुन्हा एकदा नव्या जोमानं विधानसभेच्या निवडणुकीला आम्हाला सामोरं जायचं आहे. त्या संदर्भामध्ये जिल्ह्यातली सगळी आम्ही बैठक पदाधिकाऱ्याची बोलवली. राज्य सरकारनं जे अजितदादांच्या नेतृत्वाखाली म्हणजे अर्थमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा या महायुतीच्या सरकारनं मोठे निर्णय लोकहिताचे, जनसेवेचे कालच्या बजेटमध्ये घेतलेले आहेत. त्यातला मोठा प्रश्न म्हणजे मोठे जे हे आहेत लोकांपर्यंत पोहोचवण्याचे प्रश्न, त्यामध्ये वीज बिल बऱ्यापैकी गोरगरिबांचं माफ केलेलं आहे. त्याचबरोबर अतिशय लोककल्याणकारी योजना म्हणजे माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला सबंध महाराष्ट्रामधून फार मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळालेला आहे. ती योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस सक्षमपणानं लोकांच्यापर्यंत जावी, अशा अनेक गोष्टी आजच्या मीटिंगच्या माध्यमातून आम्ही आज ठरवलेल्या आहेत. आणि उद्या होणाऱ्या बारामतीच्या कार्यक्रमाला सोलापूर जिल्ह्यामधून जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं कार्यकर्ते कशा पद्धतीने नेता येतील याची व्यूहरचना आम्ही या ठिकाणी आखलेली आहे आणि बारामतीचा कार्यक्रम आमचा हा फार मोठ्या प्रमाणावर यशस्वी होईल.
या योजनेचा आगामी विधानसभेवर फायदा होईल असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के फायदा होणार महिलांचा.
आणि रा राष्ट्रवादी हा एकेकाळी सोलापूर जिल्ह्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, मात्र आता विभागणी झाल्यामुळे इकडे इकडे कार्यकर्ते दुभागले, कार्यकर्ते संभ्रममध्ये.
देशामध्ये हे बघा, प्रत्येक निवडणुकीचे विषय वेगळे असतात. लोकसभेच्या निवडणुकीचे विषय वेगळे, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचे विषय वेगळे, जिल्हा परिषद पंचायत समितीचे विषय वेगळे आणि ग्रामपंचायतचे विषय वेगळे. तर लोकसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मी सांगितलं की विकासापेक्षा भावनेच्या मुद्द्यावर ही निवडणूक झाली, त्यामुळं आम्हाला म्हणावं असं यश मिळालं नाही. आता विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही सक्षमपणानं सामोरं जातोय. कालच्या अधिवेशनाच्या काळामध्ये बजेट मांडत असताना लोकहिताची कामं मोठ्या प्रमाणावर ही आपल्या महायुतीच्या सरकारनं त्या ठिकाणी जाहीर करून त्याची अंमलबजावणी जाहीर केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माझी लाडकी बहीण बहीण ही जी योजना आहे ती आमच्या महिलांना एक स्वतःचं हक्काचं एक पॉकेट या निमित्तानं मिळालेलं आहे आणि उत्स्फूर्तपणानं त्याचा प्रतिसाद मिळतोय. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याचा निश्चितपणानं आम्हाला फायदा होणार.
पवार साहेबांची भावनिकता आगामी विधानसभेत दिसणार नाही असं तुम्हाला वाटतंय?
हे बघा, पवारसाहेब मोठे नेते आहेत, त्यांच्याविषयी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना बोलणं हे कुठल्याच गोष्टीनं योग्य नाही.
नाही, आता भावनिकतेविषयी बोलला तुम्ही म्हणून म्हटलं.
मी मी कुणाचं नाव नाही, विकासापेक्षा अनेक भावनेचे प्रश्न आहेत. आरक्षण आहे, मराठ्यांचं आहे, ओबीसींचं आहे. भावना ही लोकांच्या संवेदनशीलचा विषय आहे, त्यामुळं विकासापेक्षा भावनेच्या मुद्द्यावर गेले. आता विधानसभेच्या निवडणुका ह्या विकासावरच होतील आणि लोकांना त्यामध्ये परिवर्तनाचं एक चांगलं आम्हाला व्यासपीठ मिळालेलं आहे कालच्या बजेटच्या माध्यमातून.
तुम्ही स्वतः सांगोला विधानसभेसाठी इच्छुक आहात, काय सांगू शकाल?
सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये मी शंभर टक्के इच्छुक आहे.
मी आणि शहाजी बापू आम्ही दोघं मिळून करतोय. आमच्या दोघांच्या विचारानंच सांगोल्याचा उमेदवार फायनल ठरेल, पण त्यामध्ये यावेळेला मी निवडणूक लढवावी ही माझी इच्छा आहे.
अ, ज्या पद्धतीने सांगोला विधानसभेसाठी तुम्ही इच्छुक आहात त्याच पद्धतीने आता सर्व अनेक कार्यकर्त्यांनी पंढरपूर मंगळवेढ्यासाठी चेअरमन कल्याण काळे यांचं नाव सुचवलंय, मग तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही आमच्या नेत्याकडं सोलापूर जिल्ह्यातल्या विधानसभेच्या ज्या जागा आहेत त्यामध्ये आम्ही मोहोळ, करमाळा, माढा, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला हे तालुके आम्ही प्रायोरिटीनं आम्ही दादांना सांगणार आहे की महायुतीमध्ये तुम्ही हे तालुके आपल्या पक्षाला मागून घ्या आणि कार्यकर्त्यांना आपल्याला मिळावं ही भावना व्यक्त करणं पक्षाच्या व्यासपीठावर ही योग्य आहे. हे काय आम्ही बाहेर कुठं नाही, आम्ही आमच्या नेत्याकडं मांडणार आहे, हे योग्य आहे.
सर, शेवटचा प्रश्न, अ, चेअरमन साहेबांनी विकास निधीबाबत खदखद व्यक्त केली, याही पूर्वी लोकसभेला त्यांनी खदखद व्यक्त केली होती.
तर चेअरमन साहेबांनी आता खतखत नाही आहे, समाधान व्यक्त केले त्यांनी कालच्या वेळेला.
नाही नाही खदखद व्यक्त केली,
नाही नाही कल्याणरावनी सांगितलं आम्हाला निधी मिळाला म्हणून, आणखी जादाचा मिळावा,
कार्यकर्त्यांना निधी मिळावा असं त्यांची मागणी आहे.
निधी मिळालेला आहे, त्यांची अपेक्षा आणखी जादाचा निधी मिळावा हे त्यांनी मांडलेलं आहे आणि आणखी जादाचा निधी मिळावा म्हणून आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करणार आहे आणि मला खात्री आहे त्यामध्ये आम्हाला यश मिळेल.
उद्याच्या कार्यक्रमाला काय आव्हान कराल?
धन्यवाद.